पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच अवकाळी पावसानं मोठं थैमान घातलंय. गेली आठ ते दहा दिवसांपासून नगर शहरासह जिल्हाभरात जोरदार पाऊस होतोय. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालंय. विविध शेतीमालांबरोबरच फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. डाळिंबांची फळगळती झाली असून झाडंही उन्मळून पडली आहेत. तर संत्रा फळांना ताव मिळाला नसल्यामुळं फळधारणा झाली नाही. चिक्कू, कांदा यासह अनेक शेतीमालाचं यात मोठं नुकसान झालंय. या सर्व नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी नगर तालुका महाविकास आघाडी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं केली गेली आहे. जर तीस मेच्या आतमध्ये पंचनामे झाले नाही तर नगर तालुका महाविकास आघाडी आणि समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा शेतकरी आणि ग्रामस्थांनी दिला. तर हे निवेदन जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांना सव्वीस एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत दिलं गेलंय.
सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्र्यांना भेटून तालुक्याच्या वतीने आम्ही निवेदन केलं आहे. कारण शेतकऱ्यांची या अचानक पावसाने खूप हानी झालेली आहे. कांदा जवळजवळ सत्तर टक्के उरुळीतच राहिलेला आहे. तो कांदा चाळीमध्ये भरता आल्यामुळं अनेक नुकसान झाले. कारण शेतकऱ्यांना एकरी जवळजवळ लाख ते सव्वा लाख रुपये खर्च येतो आणि जर याचे आम्हाला पालकमंत्र्यासंग बोलताना आणि जिल्हाधिकाऱ्यासंग बोलताना आम्ही एकच सांगितलं की तातडीने तुम्ही खाली तहसीलदारांना आणि कृषी अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे सांगा आणि पंचनामे करून नुसते चालणार नाही, तर शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यावर अनुदान मिळालं पाहिजे, एवढं आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आणि पालकमंत्र्यांना भेटून सांगितलं. आणि जर अन्यथा जर पंचनाम्याला आठ दिवसात जर परवानगी दिली नाही तर सर्व नगर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने करणार आहोत.
गेल्या आठ दहा दिवसापासून नगर तालुक्यात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीने पिकांचं मोठं नुकसान झालं, फळबागाचं नुकसान झालं. खास करून फळबागा आणि कांदा शेतकऱ्याचं जीवनमान त्याच्यावर आहे. आणि असं असताना आता मी थोडा उशीर झाला, पण ही सगळी मंडळी नगर तालुक्यातली पालकमंत्र्यांना भेटली आणि जिल्हाधिकाऱ्यांना भेटली आणि त्यांनी तालुक्याच्या वतीने मागणी केली का सगळे पंचनामे तातडीने करा, पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती अनुदान वर्ग करा. आणि हे जर नाही केलं तर नगर तालुक्याच्या वतीने म्हणजे आम जनतेच्या वतीने, नुसते पदाधिकारी नाही तर सगळ्या जनतेच्या वतीने सरकारला त्या संदर्भात जाब विचारला जाईल आणि प्रसंगी आंदोलन असेल, उपोषण असेल, जे संवैधानिक मार्ग आहे त्या मार्गाने शेतकरी सगळे रस्त्यावर येतील आणि सरकारने याचा निश्चितच लवकरात लवकर निर्णय घेऊन शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच या निमित्ताने विनंती करतो. आणि परत एकदा का सरकारला विनंती करतो का आपण तातडीने पंचनामे करा. महसूलची यंत्रणा असेल, कृषीची यंत्रणा असेल, त्यांना तातडीने पंचनामे करण्यास भाग पाडा हीच विनंती करतो.
आज शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदय, माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं आहे महाविकास आघाडीच्या वतीनं. नगर तालुक्यामध्ये जे आताचे पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक डाळिंबाची झाडं, संत्र्याची झाडं किंवा याची फळबागेची झाडं उन्मळून पडलेले आहेत, त्याचे फळं पडलेले आहेत, सडा झालेला आहे आणि शेतकऱ्यांनी जो कांदा काढलाय तो कांदा त्या ठिकाणी शेतामध्येच पडलेला आहे, तो काढताही बाहेर आलेला नाही. आज आम्ही जेव्हा कृषी अधिकाऱ्याशी बोलतो तेव्हा ते सांगतात की आम्हाला फक्त शेतामध्ये जो कांदा आहे तो काढता आला नाही, त्याचे बंद पंचनामे करायचे. माझी सरकारला नम्रतेची आणि विनंती आज आम्ही पालकमंत्री महोदयांना, कलेक्टर साहेबांना केली की जे शेतकऱ्यांचे कांदे बांधावरती पडलेले आहेत, उरुळी घालून लोकांनी ठेवले होते, त्याचं पूर्ण नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून याचे पंचनामे होणं अत्यंत गरजेचे आहे की जो त्या ठिकाणी कांदा साठवणुकीसाठी त्यांना तिथं याच्यामध्ये नेताच आला नाही, त्याचे पंचनामे होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि या पंचनाम्यासंदर्भात आता पालकमंत्री महोदयांना, जिल्हाधिकाऱ्यांना तातडीने सूचना खाली कृषी अधिकारी आणि सतत तत्सम अधिकाऱ्यांना द्यावेत अशा सूचना देण्यासंदर्भात विनंती या ठिकाणी केली आहे. जर याची अंमलबजावणी येत्या आठ दिवसामध्ये जर झाली नाही तर नगर तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. कारण शेतकरी या पावसाने आणि या वादळाने पूर्णपणे नागवला गेलेला आहे, त्याचे पंचनामे झालेच पाहिजे आणि पंचनामे नुसते होऊन नाही, त्याला नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. आम्ही काय कुठल्या पक्ष म्हणून नाही, शेतकऱ्याची बाजू म्हणून या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. उद्याच्या काळामध्ये जर या पंचनाम्याच्या संदर्भामध्ये कारवाई जर झाली नाही, आम्ही चार पाच दिवस वाट पाहणार आहोत. कारण आता पालकमंत्री म्हणले की अजून पावसाची तीव्रता आहे, तीस तारखेपर्यंत आम्ही वाट पाहू, तीस तारखेपर्यंत अजूनही अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि मग तीस तारखेनंतर याचे पंचनामे होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे की तातडीने त्यांनी ते पंचनाम्या संदर्भात आदेश द्यावेत.
या निवेदन देते प्रसंगी बाळासाहेब हराळ, जगन्नाथ भोर, सरपंच बापू अमृते, पोपटराव निमसे, गणेश तोडमल, संतोष काळे, विलास शेडाळे, संदीप गुंड, संजय कोनकर, अरुण म्हस्के, मधुकर म्हस्के, संपत बेरड यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.